जय शिवराय मंडळी, आपल्या रीलला भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. तर या व्लॉगमध्ये आपण त्याचीच कंप्लीट इन्फॉर्मेशन देणार आहोत. फक्त 650 रुपयामध्ये आपण महाराष्ट्रातील 5 प्रचलित मंदिरांचे दर्शन कसे घेतले व आपला maharana tours and travels यांचा एक्सपिरियन्स कसा होता हे आपण या व्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व ठीकच असाल. तर आपण आई-वडिलांसोबत मंदिराचे दर्शन घ्यायला आलेलो आहोत. maharana tours and travels यांच्यातर्फे ही जी टूर आहे, ही ट्रिप आहे, त्या तिकडे आपण आता आलेलो आहोत. तर महाराष्ट्रातील 5 प्रचलित मंदिरं आहेत, त्यांचे आपण दर्शन घेणार आहोत. कोणते मंदिर आहेत ते पुढे तुम्हाला मी सांगेनच, तर आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी सांगितलेलं आहे कोणते मंदिर आहेत ते. तर तुम्ही हा जो व्लॉग आहे एंडपर्यंत नक्कीच बघा. फक्त 650 रुपयामध्ये आपण इथे ह्या ट्रिपला आलेलो आहोत. तर काय काय करणार आहोत आणि ते सगळं आपण या व्लॉगमध्ये सांगणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या व्लॉगला. सो ही बघत असाल maharana ट्रॅव्हल्सतर्फे ही गाडी आहे. सो इकडनंच आपल्याला आतमध्ये जायचं. तर मित्रांनो, ही आपली सीट आहे आणि पप्पा आणि आई बसलेले आहेत. आई, छान आहे ना सीट? ही बघा, हे खालती करू शकतेस, असं केलं ना तर खालती होईल ती सीट. आणि इथे हे ठेवायला जागा आहे, ते बघा इथे पण आहे ठेवायला जागा. सो बघू शकतात ह्या सीट्स आहेत, छान सीट आहे बघा सर तुम्ही. तर मित्रांनो, ही गाडी आहे, ही बघू शकता तुम्ही. आणि maharana ट्रॅव्हल्सची ही गाडी आहे, ते इथूनच आपल्याला आता या गाडीतूनच जायचं आहे. कम्फर्टेबल सीट्स आहेत, कम्फर्टेबल बसली आहे बघू शकतात. पप्पा पण बसले आहेत तिकडे. आणि हे तुम्ही बघत असाल इथे असे रॅक दिले आहेत, तर तुम्ही बॅग्स आणि पण ठेवू शकता तिकडे. स्पीकर पण आहेत आणि छान अशी गाडी आहे, तुम्ही बघू शकतात मस्त एकदम. आणि तिकडे कॉर्डिनेटर आहेत ते. तर 5 मंदिरांना आपण भेट देणार आहोत. त्याच्यातले तुम्हाला मंदिरं सांगतो कोणती कोणती आहेत ती. तर पहिला आहे वरदविनायक मंदिर, सेकंड आहे श्री स्वामी समर्थ मठ. जे वरदविनायक मंदिर जे आहे ते अष्टविनायक पैकी एक मंदिर आहे. दुसरं आहे स्वामी समर्थ मठ पळसधरी. तिसरं आहे गगनगिरी महाराज मठ जे आहे Khopoli ला. Then Lonavala ला आहे श्री स्वामी समर्थ भवन आणि Lonavala लाच नारायणी धाम आहे. तर हे 5 डेस्टिनेशन आपण कव्हर करणार आहोत. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईनच. सो आई पप्पा पण आहे, तुम्ही बघू शकतात.
आराम करतायत ते आता जरा, कारण सकाळी लवकर उठले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला 5 वाजताची आपली बस होती, तर ती आपण पकडलेली आहे. आणि ते आता मी जे डेस्टिनेशन तुम्हाला सांगितले त्या डेस्टिनेशनवर आपण आता चाललेलो आहोत. सो तिकडे आपल्याला काय काय बघायला भेटणार आणि ते सगळं आपण या व्लॉगद्वारे कव्हर करणार आहोत. सो हा व्लॉग जो आहे एंडपर्यंत नक्कीच बघा. सो हे बघू शकता तुम्ही, हे प्रॉपर अशी खिडकी आहे आणि असे पडदे दिले आहेत छान एकदम मस्त. आणि बघा इथे ACची हवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर AC घेऊ शकता तुम्ही. सो हे बघू शकता तुम्ही ACचं मस्त 36 नंबर भारी. सो मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही पाण्याची बॉटल आणि हे biscuit part of the packages आहे जे तुम्हाला भेटतं.
सर्वांचं maharana टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे हार्दिक स्वागत करतो.
चला रेडी.
रामचंद्र की बोलो पवन को संकट मोचन हनुमान की योग योगेश्वर भोले बाबा की अक्कलकोट निवासी swami samarth महाराज की शेगाव निवासी गजानन महाराज की साई बाबा की आई बाबा की उंदीर मामा की उंदीर मामी की.
जय, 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 जय,
घोडा उधळलाय, जरा सांभाळून घ्या.
मोरया मोरया ganpati bappa Morya,
Morya Morya ganpati bappa Morya,
Morya Morya ganpati bappa Morya,
Morya Morya ganpati bappa Morya.
किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द जो मिल सके जो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है. टा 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 टा. बार जीना इसी का नाम है. टा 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 टा.
मित्रांनो, ही कॅब आहे जी maharana टूर्स यांच्याकडून तुम्हाला भेटते. तर आता आपण वरदविनायक गणपती बाप्पाचे दर्शन करायला चाललेलो आहोत. विनायकपैकी एक गणपती बाप्पा आहेत, तर मागे वरदविनायक गणपती बाप्पा आहेत, त्याचे आपण आता दर्शन करायला जाऊ. सो चला तर मग बघू शकता तुम्ही, इथेच आपल्याला दर्शन करायला जायचं आहे पुढे. तर इथे नाश्ता बघू शकता तुम्ही, वडा, उपमा, वडा, पोहे, गुलाबजामुन, शेव आहे आणि इथे इडली आहे आणि सांबार आहे, तुम्ही बघू शकता तिथे. आणि इथे तुम्ही चाय पितात, तर इथे घेऊन तुम्ही बसू शकतात. सो इकडे लोक बसलेली आहेत आणि इथे हे नाश्ता आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता इथे नाश्ता केलेला आहे आणि आता आपण वरदविनायक गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. इथे ह्यातला एक द्या.
तुमचे आहेत ना?
किती?
20 रुपये.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माडा कामना पूर्ती. जय देव जय देव हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरेश्वरा बा तुम्हाल पोटी. मोरया मोरया. छान असे गणपती बाप्पाचे आणि दत्त मंदिराचे आपले दर्शन इथे झालेले आहे आणि आता आपण गाडीच्या टुवर्ड्स चाललेलो आहोत. सो चला तर. आणि गणपती मंदिराच्या समोरच तुम्ही हा तलाव बघत असाल, बरोबर गणपती मंदिर आहे आणि समोरच आहे छान असा. कसं होतं आई दर्शन गणपती बाप्पाचं? कसं होतं?
छान छान छान.
छान होतं ना? पप्पा कसं होतं दर्शन? छान ना?
हा.
मस्त होतं ना?
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. संतोष कुमार भारद्वाज.
संतोष कुमार भारद्वाज. आणि तुम्हाला किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
17 वर्ष.
बघा, 17 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, पूर्ण ओव्हरऑल ना.
हा.
आणि आता ट्रॅव्हल्समध्ये, टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये तरी पण 17 चालले पूर्ण.
17 साल झाले.
ओके, म्हणजे तुम्हाला 17 वर्षाचा पूर्ण एक्सपिरियन्स आहे. मस्त मस्त, धन्यवाद, thank you so much. मस्त गाडी चालवलात, thank you.
Thank you.
घेऊन ये, घेऊन या. हा बघ, दुसरी घ्या, घेऊन ये.
हाय,
तेव्हा फोटो काढतो दादा. तू दादा फोटो हात मिळव.
ठीक आहे. नाव काय बोलतो?
हा, केतन, केतन.
हा, तुझं नाव काय?
तू नाव सांग, तू नाव सांग.
तिथे नाही आहे, काही नाही आहे, दोन तिथे काही नाही आहे.
हा, मोरया मोरया, जय.
अरे घेऊ दे ताईला.
तर मित्रांनो, हे जे समोर तुम्ही बघत आहे ते आहे गगनगिरी महाराजांचं मठ आणि Khopoli चं आहे हे. तर इकडूनच आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. लाईन बघा, तुम्ही लाईन बघू शकता. ट्रॅफिक पण आहे गाड्यांचं, संडे असल्यामुळे ट्रॅफिक आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊ. हे बघा मस्त, हे बघा व्ह्यू बघा तुम्ही मागचा, भारी आहे. हा, घेता घेता मित्रांनो पाऊस आलाय, तर तरी पण आपलं दर्शन खूप छान झालंय. मागेच गगनगिरी महाराजांचं आपण दर्शन घेतलंय आणि आता आपण गाडीच्या टुवर्ड चाललेलो आहोत. सो दर्शन छान झालं, बट पाऊस खूप आला, त्याच्यामुळे थोडंसं लवकर लवकर निघायला लागलं, बट दर्शन खूप चांगलं झालं आपलं. कुठे कुठे जाऊन आला तुम्ही?
मी maharana ट्रॅव्हल्सतर्फे चारधाम, हे काश्मीर, वैष्णोदेवी, अमृतसर, दिल्ली, मथुरा, आग्रा, प्रयाग मधल्या सगळ्या हे पिकनिक.
हा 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 हा, वैष्णोदेवी, हा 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 हा.
हां, आणि आता म्हणजे 12 वर्ष झाली.
किती वर्षापासून तुम्ही जातात? 12 वर्ष झाले कंटिन्यू जात आहेत, म्हणजे चांगला एक्सपिरियन्स आहे तुमचा maharana ट्रॅव्हलचा.
12 वर्ष हा कंटिन्यू झाले. चांगला सगळा म्हणजे हा सगळा.
मस्त मस्त.
आणि त्याचे नोकर पण हे चांगले आहेत, सगळं जेवण जेवण वगैरे सगळं सगळं कॅटरिंग वगैरे असलं काही.
कॅन्टीन बिंटीन सगळं त्यांचं. हां, कॅटरेस कॅटरेस.
आणि दुसऱ्या कॅटरिंग, हा, आणि वगैरे दुसऱ्या याच्यामध्ये गेलात ना हॉटेलमध्ये वगैरे तरी सोय वगैरे चांगली असेल त्यांची.
हां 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 चांगली असते ना.
हां, अशी
हां, हो. चला धन्यवाद, thank you.
हां, परब, वासुदेव परब.
हां, तुमचं नाव? वासुदेव परब. अरे वा, छान.
हा, काय
परब आहेत तुम्ही.
हा, परब बांबोळी, बांबोळी.
कुठचं गाव? आम्ही परब माळकर, म्हणजे माळकर.
हो, हा, बांबोळी
हो,
आमच्या ह्याला देवगड.
देवगड.
देवगड देवगड. हो
आम्ही बांबोळी.
गाव बांबोळी,
हा,
हा ना.
कुडाळ साईडला
कुडाळचं.
छान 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 वाटलं भेटून.
हा,
गाव बांबोळी.
मस्त. म्हणजे maharana ट्रॅव्हलचा तुमचा चांगला एक्सपिरियन्स आहे.
कंप्लीट हे एकदम सगळे हे म्हणजे काय त्यांचे ते हे आहेत ना, वर्क काम हे आहेत ना, त्यांचे ते भाऊ बिऊ सगळे ते सगळं एकदम आहे ना त्यांचे.
मस्त एक्सपिरियन्स. हां हां हां,
आमचा काही घरगुती संबंध झाला एकदम असं एकदम.
बरोबर बरोबर.
आणि हा, सगळं एकदम काश्मीर वगैरे आणि किती पण ते त्यांची हे मग एकदम हे तुम्ही कसं सेवा चांगली, परत हे नाही आता म्हाताऱ्या माणसांना वगैरे कसं काही कोणी
नाही, मी ऐकलंय काश्मीर तो कन्याकुमारी पूर्ण जातात, सगळीकडे जातात. हां, सेवा चांगली आहे. हो. हां हां हां,
हा, सांभाळून सांभाळून.
हे सांभाळून घेतात, हे ते काय काय हे करतात पण नाही सगळे एकदम.
सांभाळून घेतात. हो. ओके ओके. मग जास्त कोणत्या मोठ्या ट्रिपला गेला तुम्ही?
मी म्हणजे ह्याला गेलो दिल्ली, ह्याला राजस्थानला. आता परत एक राजस्थानला जाणार आहे आता दिवाळीच्या नंतर.
हां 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 हां.
राजस्थानला तिसरी माझी वेळ आहे.
अरे वा, नाईस.
हां, हां, चांगली 13 दिवसाची मस्त गेली वाळवंटामध्ये वगैरे सगळं.
हां
हां, त्यांचे स्वतः हे असं नाही कॅटरिंग वगैरे सगळं आणि सगळे रूम बी हॉटेल वगैरे सगळे चांगले असतात.
हां, चांगले असतात ना, स्वच्छ आणि मस्त.
हां, स्वच्छता एकदम, तसं काही नाही.
मस्त.
आणि त्यांचे ते हातीखालची सगळे लोक हे आहेत ना, ते सगळे पण चांगले आहेत.
हां
त्यांची भाऊ वगैरे, त्यांची बहीण वगैरे सगळे ते एकदम एकदम चांगले आहे ते.
हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हां, तुम्ही एकदा असं मोठ्या ट्रिपला जावा.
हां, मोठ्या ट्रिपला जाऊ ना.
हां, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल.
हा हा, जायचं जायचं. त्यांनी सांगितलेलं मला, म्हटलं आधी छोटा करतो त्याच्यानंतर मोठा करतोय.
हां हां, ते हां हां, चांगलं आहे एकदम.
तर ह्यांचं नाव चंद्रकांत काय वायंगणकर.
वायंगणकर.
तर हेच आहेत जे ट्रिप कॉर्डिनेटर आहेत आपले. आणि दोन आपले डेस्टिनेशन्स म्हणजे मंदिरं झालेली आहेत आणि आता आपण तिसऱ्या मंदिराकडे चाललेलो आहोत. सो धन्यवाद, नंतर तुम्ही माहिती द्याच, पण धन्यवाद, thank you.
नक्कीच नक्कीच.
उर्वरित 3 मंदिरांचे दर्शन आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. शेवटी आपला एक्सपिरियन्स सुद्धा सांगणार आहोत. तर stay tune. Thank you and keep supporting.